चला तर नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपण आज भाषा या विषयाचे उतारा क्रमांक 3चे सुरुवातीला प्रश्न या ठिकाणी पाहू, वाचून घेऊ आणि त्यानंतर आपण उतारा वाचू. पहा, सुरुवातीला आपण उतारा वाचून घेत असताना व्यवस्थित प्रश्न सुरुवातीलाच प्रश्न व्यवस्थित वाचून घ्यायचे. पहा, या ठिकाणी आता आपण पहिल्या प्रश्नाला सुरुवात करूया. उतारा क्रमांक 3चे प्रश्न आपण या ठिकाणी सुरुवातीला पाहू. तपकिरी अस्वल काय खातो या ठिकाणी तुम्हाला विचारलेले आहे. पहा, पर्याय ए मध्ये वनस्पती आणि प्राणी दोन्ही, पर्याय बी मध्ये फक्त मोठे प्राणी, सी अगदी छोटे प्राणीच फक्त, डी मध्ये केवळ पाने आणि शेवाळे. पहा, या ठिकाणी आपण पहिला प्रश्न वाचलेला आहे. पहिला प्रश्न वाचल्याच्या नंतर आपण चारही या ठिकाणचे जे पर्याय आहेत आपण त्या ठिकाणी वाचले. चला तर आता दुसरा प्रश्न वाचून घेऊया. ते मोठ्या प्राण्यांची शिकार करू शकते कारण त्यांचा आकार प्रचंड असतो. बी मध्ये ते सहज उपलब्ध असतात, त्यांची वृत्ती प्रबळपणाची असते, त्यांच्यापासून भरपूर अन्न प्राप्त होते. पहा, या ठिकाणी प्रश्न क्रमांक 3 पाहूया. तपकिरी अस्वल रिकाम जागा ऋतूमध्ये बहुधा गवत, पाने, मुळे वगैरे खातात. पहा, वर्षा, वसंत, हेमंत आणि ग्रीष्म या ठिकाणी हे 4 ऑप्शन दिलेले. पहा, त्या ठिकाणी प्रश्न क्रमांक 4, ती खडकाच्या खाली रिकाम जागा खात नाही. वनस्पती, शेवाळ, भुंगे आणि कीटक. पहा, आता आपण या ठिकाणी पाचवा प्रश्न पाहूया. सर्वभक्षी म्हणजे असा प्राणी की जो रिकाम जागा खातो. केवळ वनस्पती, केवळ कीटक, वनस्पती आणि प्राणी दोन्हीही, केवळ प्राणी. पहा, या ठिकाणी आपण सुरुवातीला तिसरा उतारा सुरू करण्याच्या अगोदर आपण त्याचे जे प्रश्न उत्तर दिलेले या ठिकाणी आपण पाहिले. आता आपण आपला उतारा वाचूया. चला तर आता आपण या ठिकाणी उतारा क्रमांक 3 पाहूया. पहा, या ठिकाणी तपकिरी अस्वल हा एक सर्वभक्षी प्राणी आहे. याचा अर्थ असा की जे वनस्पती आणि प्राणी दोन्ही खातात. पहा, वनस्पती आणि प्राणी या ठिकाणी दोन्हीही खातात. अस्वल आपल्या निवास क्षेत्रामधील मुख्य प्रबळ प्राणी असल्यामुळे ते मोठ्या प्राण्यांची देखील शिकार करू शकते. तरी पण सर्वसामान्यपणे ते केवळ छोट्या प्राण्यांना खाते. तपकिरी अस्वलाने कुठल्याही प्रकारचे अन्न भक्षण केले तरी या प्राण्याचे मोठाले पोट भरण्यासाठी अन्नाचे प्रमाण प्रचंड लागते. बऱ्याचदा अन्न थोड्या थोड्या प्रमाणात प्राप्त होते, म्हणून अन्नाचा शोध कधी संपतच नाही. पहा, वसंत ऋतूमध्ये या ठिकाणी वसंत ऋतूमध्ये तपकिरी अस्वल गवत, पाने, मुळे, वनस्पती आणि शेवाळ खातात. पहा, वसंत ऋतूमध्ये तपकिरी अस्वल गवत, पाने, मुळे, वनस्पती आणि शेवाळ खातात. पहा, बऱ्याचदा ती मुंग्या, भुंगे, रातकिडे आणि इतर कीटकांच्या शोधात छोटे दगड आणि मोठाले खडक देखील उलटून टाकते. पहा, बऱ्याचदा मुंग्या असतील, भुंगे असतील, रातकिडे यांच्या शोधामध्ये खाण्यासाठी त्या ठिकाणी शोधत असताना ते दगड आणि मोठाले खडक देखील त्या ठिकाणी उलटून टाकतात. चला तर आता आपण प्रश्न पाहूया. चला तर आता आपण या ठिकाणी आपल्या प्रश्न उत्तराला सुरुवात करूया. पहा, पहिला प्रश्न काय सांगतो, तपकिरी अस्वल काय खातात. आता आपण पाहिलं की तपकिरी अस्वल त्या ठिकाणी वनस्पती आणि प्राणी दोन्हीही खातात, म्हणून या ठिकाणचा पर्याय आपला ऑप्शन ए असणार आहे. या ठिकाणी व्यवस्थित या ठिकाणी बरोबरचे खूण करायचे आणि या ठिकाणचा जो आपला पर्याय आहे हा या ठिकाणी व्यवस्थित गोल करायचा आहे. चला तर आता 2 नंबरचा प्रश्न पाहूया. ते मोठ्या प्राण्यांची शिकार करू शकते या ठिकाणी, कारण त्यांचा आकार प्रचंड असतो, ते सहज उपलब्ध असतात, त्यांची वृत्ती प्रबळपणाची असते, त्यांच्यापासून भरपूर अन्न प्राप्त होते. पहा, आता आपण सुरुवातीला प्रश्न पाहिले, नंतर उतारा वाचला, आता परत आपण या ठिकाणी प्रश्न पाहत आहोत. तर व्यवस्थित त्या ठिकाणी त्या प्रश्नाची उत्तरं आपल्याला योग्य द्यायची आहे. चला आता पहा, ते मोठ्या प्राण्यांची शिकार करू शकते कारण त्यांची वृत्ती प्रबळपणाची असते. काय असते, त्यांची वृत्ती ही प्रबळपणाची असते, म्हणून ते काय करू शकतात, मोठ्या प्राण्यांची शिकार या ठिकाणी करू शकतात. म्हणून पर्याय क्रमांक सी हे आपलं उत्तर असणार आहे, म्हणून याला योग्य प्रकारे असं गोल करायचं आहे. चला तर तिसरा प्रश्न आपण या ठिकाणी पाहूया. तपकिरी अस्वल रिकाम जागा ऋतूमध्ये बहुधा गवत, पाने, मुळं वगैरे खातात. पहा आता वर्षा, वसंत, हेमंत आणि ग्रीष्म. आता या ठिकाणी तुम्हाला पाहायचंय की वसंत ऋतूमध्ये काय करतात, बहुधा पाने, मुळे वगैरे या ठिकाणी तपकिरी अस्वल खातो, म्हणून आपल्याला या ठिकाणी पर्याय क्रमांक बी हे याचं उत्तर असणारे वसंत, म्हणून या ठिकाणी बरोबर आपल्याला असं गोल करायचं. पहा चौथा प्रश्न, ती खडकाच्या खाली रिकाम जागा खात नाहीत. आता आपल्याला या ठिकाणी प्रश्न विचारलेला आहे वनस्पती, शेवाळ, भुंगे आणि कीटक. पहा, ती खडकाच्या खाली रिकाम जागा खात नाही. काय खात नाही तर वनस्पती, शेवाळ, भुंगे आणि कीटक या चार ऑप्शनपैकी पर्याय क्रमांक 1 हे या ठिकाणी वनस्पती या ठिकाणी खात नाही, म्हणून आपल्याला या ठिकाणी पर्याय क्रमांक ए व्यवस्थित गोल करायचा आहे.
चला तर आता या ठिकाणी पाचवा प्रश्न पाहू. सर्वभक्षीय म्हणजे असा प्राणी की जो रिकाम जागा खातो. सर्वभक्षी प्राणी असा की जो वनस्पती, केवळ वनस्पती, केवळ कीटक, वनस्पती आणि प्राणी दोन्ही, केवळ प्राणी. पहा आता सर्वभक्षी प्राणी असा असतो की तो वनस्पती आणि प्राणी दोन्ही खातो, त्यामुळे याचं या ठिकाणी पर्याय उत्तर सी असणार आहे. म्हणून या ठिकाणी व्यवस्थित सी या ठिकाणचं गोल करायचंय. चला तर आता आपण उतारा क्रमांक 4 पाहण्या अगोदर आपण सुरुवातीला आपले प्रश्न वाचून घेऊ. प्रश्न वाचल्याच्या नंतर नेमकं आपल्याला कळेल की त्या प्रश्नात, त्या उतार्यामध्ये आपल्याला काय सांगितलेलं आहे. चला तर आपण सुरुवातीला पहिला प्रश्न वाचू. आपणास निरोगी कसे राहता येईल? पर्यायमध्ये फक्त बिस्किट खाऊन, फक्त व्यायाम करून, संतुलित आहार आणि व्यायाम करून, अधिक फळे खाऊन. पहा प्रश्न क्रमांक दुसरा काय सांगतोय, वजन कमी करण्यासाठी आपण काय जास्त खायला पाहिजे? पहा ए मध्ये साखर आणि केक, फळे आणि भाज्या, बिस्किट व साखर, बिस्किटे व फळं. पहा पर्याय क्रमांक 3 या ठिकाणी आपण पाहूया. पहा निरोगी राहण्यासाठी आपण काय अधिक प्यायला पाहिजे? कोला पेय, त्यानंतर फळांचा रस, पाणी, भाज्यांचा रस. कोणता उपक्रम सर्वांसाठी श्रेष्ठ आहे? फिरणे आणि सायकल चालवणे, पतंग उडवणे, व्हिडिओ गेम्स खेळणे, टेलिव्हिजन पाहणे. पहा आता सक्रिय शब्दाचा विरोधार्थी शब्द शोधा. सक्रिय, आळस, निष्क्रिय, इच्छुक आणि ऊर्जावान. पहा आता आपण या ठिकाणी प्रश्न पाहिले, आता आपण लगेच त्या ठिकाणी आपला उतारा पाहूया. चला तर या ठिकाणी उतार्याला सुरुवात करूया. पहा शरीराचे वजन कमी करण्यासाठी आणि योग्य वजन ठेवण्यासाठी फक्त दोनच सोपे नियम आहेत, ते म्हणजे गोड कमी खाणे, कमी मेदयुक्त संतुलित आहार घेणे आणि अधिक व्यायाम करणे. वजन कमी करण्यासाठी तुम्हाला उपाशी राहण्याची गरज नाही. जर तुम्ही साखर, या ठिकाणी साखर, केक, बिस्किट कमी प्रमाणात आणि फळे, भाज्या आणि पाणी पुष्कळ प्रमाणात घेतले तर तुमचे वजन कमी होऊन तुम्हाला स्वस्थ राहाल, म्हणजे आपण या ठिकाणी निरोगी राहाल. रोज फिरायला जाणे किंवा सायकल चालवणे, टेलिव्हिजन पाहणे किंवा व्हिडिओ गेम खेळण्याऐवजी जास्त सक्रिय राहणे हे अधिक चांगले आहे. चला तर आता आपण या ठिकाणी उतारा वाचलेला आहे. उतारा वाचल्याच्या नंतर आपल्याला आता समोर प्रश्न पाहायचे. चला तर आपण सुरुवातीला पहिला प्रश्न पाहूया. या ठिकाणी पहा, आपणास निरोगी कसे राहता येईल. पहा, उतारा वाचल्याच्या नंतर आपल्याला लगेच या ठिकाणी कळलं असेल की आपण निरोगी कसे राहील, की आपला जो आहार आहे हा संतुलित आहार आणि आपला व्यायाम असला पाहिजे. म्हणजे पर्याय क्रमांक सी हे त्याचं उत्तर आहे. या ठिकाणी तुम्हाला सी या ऑप्शनला क्लिक करायचं आहे. चला तर आता वजन कमी करण्यासाठी आपण काय जास्त घ्यायला पाहिजे. पहा, सुरुवातीला आपण पाहिलं की साखर आणि केक, फळे आणि भाज्या, बिस्किट व साखर, बिस्किट व फळे. आता तुमच्या ही गोष्ट लक्षात आली असेल की फळे आणि भाज्या ह्या आपण योग्य प्रमाणात जर खाल्ल्या तर आपलं काय त्या ठिकाणी वजन कमी करण्यासाठी मदत मिळते. म्हणून पर्याय क्रमांक या ठिकाणी बी हे उत्तर असणार आहे. चला तर आता प्रश्न क्रमांक 3 पाहूया. पहा, निरोगी राहण्यासाठी आपण काय अधिक प्यायला पाहिजे. आता आपण उतारा वाचताना आपल्याला लक्षात आलं असेल की कोला पेय, फळांचा रस, पाणी किंवा भाज्यांचा रस. आता आपण उतारा वाचला तर आपण त्या उतार्यामध्ये पाहिले की आपल्याला निरोगी राहायचं असेल तर आपल्याला सर्वात जास्त हे पाणी पुष्कळ प्रमाणात पिलं पाहिजे. म्हणून या ठिकाणी पर्याय क्रमांक सी हे उत्तर असणार आहे. पहा आता या ठिकाणी कोणता उपक्रम सर्वांसाठी श्रेष्ठ आहे. पहा, प्रश्न असा विचारला की कोणता उपक्रम आपल्याला शरीर चांगलं ठेवण्यासाठी कोणता उपक्रम सर्वांसाठी चांगला असेल तर फिरणे आणि सायकल चालवणे, पतंग उडवणे, व्हिडिओ गेम्स खेळणे, टेलिव्हिजन पाहणे. तर या ठिकाणी आपल्याला फिरणे आणि सायकल चालवणे हा सर्वात श्रेष्ठ असा उपक्रम आपल्या शरीरासाठी आवश्यक आहे. म्हणून पर्याय क्रमांक 1 या ठिकाणचं उत्तर असणार आहे. पहा आता सक्रिय शब्दाचा सर्वात पाचवा प्रश्न, सर्वात शेवटचा, सक्रिय शब्दाचा विरोधार्थी शब्द शोधा. आता तुम्हाला माहिती आहे की विरोधार्थी शब्द सुद्धा या जवाहर नवोदय विद्यालयामध्ये अत्यंत वेगवेगळ्या उतार्यामध्ये त्या ठिकाणी आपल्याला 1 किंवा 2 मार्काला त्या ठिकाणी विचारले जातात. म्हणून आपण समानार्थी आणि विरोधार्थी शब्द याचं वाचन केलं पाहिजे. पहा आता सक्रिय शब्दाचा विरोधार्थी निष्क्रिय, म्हणजे सक्रिय म्हणजे कोणत्याही कामात तो सक्रिय असला पाहिजे, त्याचा विरुद्ध हा निष्क्रिय असतो. म्हणून पर्याय क्रमांक बी हे आपलं उत्तर असणार आहे. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.